नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. रिळे येथे समता सैनिक दलाचे शिबिर आयोजन. रिळे तालुका शिराळा येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा शिराळा तालुका यांच्या वतीनं समता सैनिक दल शिबिर घेण्यासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. समता सैनिक दलाचे शिबिर रिळे तालुका शिराळा या ठिकाणी रविवार दिनांक 28/1/2024 रोजी आयोजित करण्यात आला आहे. शिराळा तालुक्यातील बांधवांनी सहभाग घ्यावा अशी विनंती करण्यात आली. यावेळी या बैठकीमध्ये संस्कार विभाग उपाध्यक्ष सांगली जिल्हा पश्चिम विभागाचे शैलेश दंडवते यांनी मार्गदर्शन केलं. या बैठकीमध्ये BM Kamble, Dattatray Mohite तसेच प्राध्यापक राजेंद्र पवार, समता सैनिक दल सांगली जिल्हा पश्चिम विभाग उपाध्यक्ष जितेंद्र पवार यांनी मार्गदर्शन केलं. बैठकीसाठी उपस्थित भारतीय दलित महासंघ शिराळा तालुका अध्यक्ष दयानंद शिवजातक, संविधान प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संदीप कांबळे, RPI महिला अध्यक्ष दीपाली कांबळे, माजी सैनिक दिलीप कांबळे, शाहीर संपतराव हेतंबे, नामदेव झिमूर, रमाकांत मोहिते, शुभांगी कांबळे, विजया यादव, वैशाली यादव, संगीता कांबळे, मनीषा कांबळे, सुवर्णा ढेकळे, डॉक्टर विनोद झाडे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Yes News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
सर्वांना सविनय जय भीम. समता सैनिक दलाची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली ते महाडचा जो पाण्याचा सत्याग्रह झाला तेव्हापासून समता सैनिक दलाला सर्वात सुरुवात झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सैन्य दलाची सुरुवात झाली. त्याच वेळेला बाबासाहेबांनी प्रथमतः समता सैनिक दलाची घटना लिहिली होती. त्या घटनेनुसार आजही समता सैनिक दल का अविरतपणे कार्यरत आहे. अगदी आत्ताच्या आदरणीय मीराताई आंबेडकरांच्या शब्दात सांगायचं झालं तर गाव तिथे बौद्धाचार्य आणि घर तिथे समता सैनिक असावा, त्याशिवाय आपला प्रगतीचा मार्ग सापडणार नाही. या धम्मक्रांतीची सुरुवात आज आपण शिराळा तालुक्यातील रिळे गावापासून करतोय. सांगली जिल्ह्यात बऱ्यापैकी समता सैनिक दलाचा मोठा कार्यकारणी आहे, पण शिराळा तालुका थोडंसे मागं होती. पण रिळे गाव आणि या सगळ्या सर्व तिथल्या कार्यकर्त्यांनी आज पुढाकार घेऊन समता सैनिक दलाचं एक शिबिर पुढच्याच 2 आठवड्यात घेतलेलं आहे. 28 जानेवारीला इथे समता सैनिक दलाचं शिबिर होईल. या शिबिराच्या निमित्तानं या गावात, या तालुक्यात, या भागात सैनिक तयार होतील.